अरे ठीक है, तुम खींचो.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
सर, एक ग्रुप.
1, 2, 3, 4, 5, 2, 400, 500 जेवढ्या असतील तेवढ्या सगळ्या गोळा करून जर काढल्या तर मग यातून जे आता असं होतं की जसं मी मगाशी म्हटलं की त्या त्या लोकांपासून मी नेहमी म्हणतो की मी सिनेमा नेहमी थर्ड क्लासमधून पाहायचो आणि नाटक नेहमी गॅलरीतून पाहायचो. त्यामुळे थर्ड क्लासमधून आलेलो आहोत. त्यामुळे एकदा आम्ही तिकीट घ्यायला गेलो होतो, 85 पैशाचं थर्ड क्लासचं तिकीट होतं. म्हणजे शशी कपूर त्याला सांगितलं होतं, आदमी और इंसान पिक्चर लागला होता. आमचा एक दोस्त मोठा हुशार होता. पहिल्या दिवशी पिक्चर
विशेषतः तरुणांना नसते आणि ही लोक अनेक राज्यामध्ये चांगलं काम करतायत आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव रोशन करतायत. तर अशाही लोकांवरती आपण एक पुस्तक लिहावं. आणि महेशजी भागवत जे IPS अधिकारी आहेत त्यांच्याशी मी हा विचार बोलून दाखवला आणि त्यांनी तात्काळ मला ते तरुणांसमोर आणलं, तर निश्चितपणे त्यांना त्याच्यापासून एक प्रेरणा मिळणार आहे. आणि त्या प्रेरणेतून ही जी काही युवा पिढी आहे जी वेगळ्या दिशेला चाललेली आहे, जे सिनेमातल्या हिरोंचं, विलनचं, वाईट पॉलिटिशियनचं त्यांचं अनुकरण करतात, तर त्यांच्यापासून त्यांनी कुठेतरी दूर गेलं पाहिजे आणि त्यांना हे चांगल्या प्रकारचे अधिकारी, चांगल्या प्रकारचे उद्योजक की ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, तर यांचे आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर जायला पाहिजे. म्हणून मी सातत्याने गेले 20 वर्ष सर हे काम करतोय आणि यासाठी मी जवळजवळ आतापर्यंत पुणे जिल्ह्यातल्या 35 महाविद्यालयामध्ये ह्या IAS IPS अधिकाऱ्यांना, उद्योजकांना घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत जातोय, स्पेशली ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यांना या लोकांच्या प्रगट मुलाखती घेऊन कुठेतरी त्यांना उद्योजक बनण्याची प्रेरणा यातून मिळेल याच्यासाठी माझी संस्था आणि मी गेली सातत्याने 20 वर्ष प्रयत्न करतोय. गडकरी साहेब माझ्यासाठी सर लकी आहात तुम्ही, याचं कारण आपलं तर चांगला परिचय पण नाहीये, पण तुम्ही माझ्या विनंतीला देऊन आपण आलेला आहात तिथं. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही हा माझा कार्यक्रम स्वीकारला आणि 22 तारखेला पुन्हा एकदा मला अजितदादांनी माझा केमिस्टांचा जगन्नाथ नाव.